नमस्कार मंडळी, मी विशाखा म्हणजे तुमच्या सगळ्यांची आवडती लाडू आणि आज आपल्या कोकणातल्या घरात आहे होम आणि पूजा. सो आपण ह्या सर्व गोष्टींची मजा मस्ती बघणार आहोत, तर चला बघूया. तर हे आहे माझं घर, जे की आहे सावंतवाडी जिल्ह्यातील वेंगुर्ल्या तालुक्यातील वडखोली या गावी. आणि हे आमच्या अंगणातली तुळस आहे आणि पूजेच्या निमित्ताने माझी बहीण तुळशीच्या समोर खूप सुंदर अशी रांगोळी काढत होती आणि ती आमच्या कुटुंबातील एक छान व्यक्तिमत्व आहे, तिला सगळं जमतं. तसंच आमच्या घरात पूजा चालू होती, त्या पूजेचं पूजा मांडणी चालू होती. भटजी काका आले होते आणि ते पूजा मांडत होते. त्याचबरोबर आमचे काका होमाची तयारी करत होते आणि खूप सारे पाहुणे मंडळी आले होते, त्यामुळे खूप छान वाटत होतं घरी आणि सगळेच एक उत्साही वातावरण होतं. भटजी काका तिथे रांगोळी काढत होते पाट्याभोवती आणि त्यांनी नवग्रहाची खूप छान अशी पूजा मांडली होती. तसंच माझे 2 नंबर काका काकी पूजेला बसले होते, तर ते जसे यथोचित भटजी काका सांगत होते तसं पूजा करत होते. तसेच माझी छोटी काकींनी त्यांची गाठ बांधली आणि खूप सुंदर असं त्यांचा कार्यक्रम चालू होता आणि मी तिला आवाज देत होते, पण तिचं लक्ष नव्हतं गाठ बांधण्यामध्ये आणि खूप छान वाटलं. आणि हा आहे आमचा देवारा म्हणजे देवघर, जिथे देवाची पूजा होते. आणि भटजी काका जसं सांगत होते तसं काका काकी ही पूजा करत होते.
ब्राह्मण
त्यानंतर इथे नवग्रहाची पूजा करत होते भटजी काका. त्यांनी नवग्रहाची पूजा करून आरती करून घेतली आणि त्याचबरोबर होम सुरू केला. होमसुद्धा यथोचित पार पडला आणि त्याच्यानंतर होमसुद्धा झाला. होम झाल्यानंतर आमच्या भटजी काकांनी मालवणीतनं गाराणं घातलं, ते ऐकूया.
परिवार त्रैवर्षात्मक तुमचं हे पूजन अर्चन अभिषेक रूपी होम हवन आणि सांगणं, त्याचप्रमाणे नैवेद्य समर्पण केलेलं आहे. मान्य करून घ्या, तुमचं कल्याण करा, क्लेश संकट विघ्न आपत्ती दूर करा. जो काय धंदा व्यापार नोकरी करतात याची प्राप्त करून द्या. कुटुंबामध्ये कलह असेल तो परिहार करा. चांगलं आयुष्य द्या, आरोग्य द्या, संपत्ती संतती प्राप्त करून द्या. तुमचे जे हेतू आहेत मनोरथ ते परिपूर्ण करा. कुठं काय चूक अपराध प्रमाद घडलेला असेल तर क्षमा करा. अशीच अखंडित आनंदी आनंदानं हसत मुखानं साजरी करून घ्या. आणि
त्यानंतर संध्याकाळी आमच्याकडे भजन होतं आणि आमच्या इथे उभ्याने भजन केलं जातं, तर ती एक मजा होती, तर ती मजा बघूया.
पप्पा उठले बघायचं. तर असा होता आमचा पूजेचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.